To be or not to be, that is the question. जगावं की मरावं हा एकच सवाल.
ह्या माणसाने आम्हाला हसवले.
आपली मराठी रंगभूमी म्हणजे केवळ नाटकांचा इतिहास नाही, तो आहे संघर्ष, स्वप्न आणि अमर कलाकृतींचा प्रवास. आज आपण नटसम्राट हा शब्द ऐकल्यावर आपल्या डोळ्यासमोर येतात डॉक्टर श्रीराम लागू, डॉक्टर काशिनाथ घाणेकर, माननीय दादासाहेब फाळके आणि असे अनेक मानाचे कलाकार. पण तुम्हाला माहिती आहे का, याच्या पलीकडे असे काही खरे नटसम्राट होऊन गेले ज्यांनी रंगभूमीला रक्ताने घामाने जिवंत ठेवले. आणि दुर्दैव म्हणजे आज त्यांच्यावर एकही बायोपिक नाही, एकही सिनेमा नाही किंवा कोणीकडे काही पोस्ट देखील नाही. हो मित्रांनो, हे खरं आहे, त्यांचं योगदान अगदी प्रचंड, पण त्यांचं स्मरण अगदीच कमी. आणि म्हणूनच आज Enjoy Success चॅनलवर आम्ही घेऊन आलो आहोत जुनं ते सोनं, विस्मरणात गेलेले खरे नटसम्राट. नमस्कार, मी दत्तराज, तुम्ही पाहताय Enjoy Success. आणि पहिला नटसम्राट कृष्णाजी प्रभाकर खाडिलकर यांचा जन्म 25 नोव्हेंबर 1872 सांगली येथे झाला. खाडिलकर हे नाटककारच नाही तर ते पत्रकारितेत धार लावणारे व्यक्तिमत्व होते. त्यांचं गाजलेलं नाटक कीचकवध 1907 साली आलेलं. महाभारतातील कथेतून त्यांनी थेट इंग्रज सत्तेला सणसणीत उत्तर आणि इंग्रजांना पायताण मारणारं नाटक त्यांनी केलेलं होतं. नाटकाची इतकी ताकद होती की इंग्रज सरकारने थेट त्या नाटकावर बंदी आणलेली होती. पण मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे की खरा कलाकार कधीच थांबत नाही. त्यांची इतर नाटके संगीत मानापान, संगीत विद्याहरण, सवाई माधवरावांचं निधन आदी रंगभूमीच्या इतिहासात सुवर्ण अक्षराने लिहून ठेवली गेली आहेत. फक्त नाटकच नाही, त्यांनी पत्रकारी म्हणून देखील केसरी आणि नवाकाळमधून प्रहार केला. त्यांची आठवण जपण्यासाठी मुंबई महानगरपालिकेने त्यांचे नाव गिरगावात एका रस्त्याला खाडिलकर मार्ग म्हणून दिले. आणि खाडिलकर एक खरे नटसम्राट, कारण त्यांनी रंगभूमीला फक्त मनोरंजन न ठेवता समाज बदलण्याचं हत्यार केलं. आपले दुसरे नटसम्राट केशवराव त्र्यंबक देत्ते. जन्म 28 सप्टेंबर 1889 आडिवरे रत्नागिरी येथे झाला. लहानपणीच त्यांच्या वडिलांचं निधन झालं. आयुष्य खूपच कठीण होतं, पण त्यांनी मराठी रंगभूमीवर पाऊल टाकलं आणि मराठी रंगभूमीला त्यांनी अमर केलं.
सुरुवातीलाच त्यांनी स्त्री भूमिका केल्या. त्यांची रत्नप्रभा ही भूमिका आजही लोकांच्या मनामध्ये जिवंत आहे. नंतर पुरुष पात्रातून त्यांनी धडाकेबाज कामगिरी केली. त्यांचे प्रेमसन्यास, सत्वपरीक्षा, पुण्यप्रवाह ही नाटके आजही त्यांची खरी ताकद दाखवतात. आणि एवढंच नाही, ते सिनेमातही चमकले. अमृतमंथन 1934, कुंकू 1937 आणि शेजारी 1941 अशा अनेक सिनेमातून त्यांनी स्वतःचा अभिनय सिद्ध केला. पण त्यांचं खरं प्रेम होतं कायम रंगभूमीच. त्यांनी मूक आणि ध्वनी अशा दोन्ही सिनेमामध्ये काम केले. केशवराव देठे खरे नटसम्राट, कारण ते कोणतीही भूमिका आत्मसात करताना मायरसिक प्रेक्षकांना थरथरवून टाकायचे. आज बायोपिक ही केवळ ट्रेंडिंगची गोष्ट नाही, ती आहे एका कलाकाराच्या संघर्षाला न्याय देणारी वेळ. आणि म्हणूनच खाडिलकर आणि देठे यांच्यासारख्या विसरलेल्या नटसम्राटावर बायोपिक आणि सिनेमा व्हायलाच हवा. कारण की खरा नटसम्राट तोच जो रंगभूमीला जगवतो, समाजाला विचार करायला भाग पाडतो. आज आपण फक्त दोनच नटसम्राटाविषयी बोललो, पण खरी गोष्ट अशी आहे की मराठी रंगभूमीचं नाणं खणखणीत वाजवणारे असे असंख्य कलाकार झालेत. ही कहाणी अजून खूपच मोठी आहे आणि ती आपण इथेच थांबवू शकत नाही. म्हणूनच Enjoy Success चॅनलच्या पुढच्या भागामध्ये आपण अशाच प्रकारे विस्मरणात गेलेल्या नटसम्राटाची सविस्तर माहिती घेऊन येणार आहोत. तर तयार राहा आणि मराठी रंगभूमीचा वारसा जपण्यासाठी Enjoy Success चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.